सोलापूर या जिल्ह्याला सांगोलाच या तालुका, तालुक्याच्या या बाजूला गावरवाडी या गावाला मसुबा देवाची यात्रा भरली या, मसुबा देवाची यात्रा भरली या. माझ्या देवाचा सोहळा हो फुलला, माझ्या देवाचा सोहळा हो फुलला. मसुबा देवाचा वाजलाय डंका, माझ्या देवाचा सोहळा फुलला. शाहीर सर्वी जमा, शाहीर सर्वी झाली जमा गोळा, थोड थोड देवा सेवा करूया. माझ्या देवाच मसुबा राजाच दर्शन घेऊया, माझ्या देवाच मसुबा राजाच दर्शन घेऊया. गुन्ह्या गोविंदान सर्वी राहूया, गोन्या गोविंदान सर्वी राहूया. माझ्या मसुबा देवाचा डंका वाजला, सर्व शाहिरांचा सोहळा जमला. सर्व मिळून वंदन करूया, सर्व मिळून दर्शन घेऊया. श्री हेगड सिदाचा, हलसिद्धनाथाचा, अवघड खानाचा, डंग्या शिराचा वरधात शिरावरती घेऊन मारता पडिंबाड्या ढोलावर. सुंबया रान मांडल व सुंबया रान मांडल, सुंबया रान मांडल, सुंबया रान मांडल. आणि उभा राहिल्या जाग्याला व उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला व उभा राहिल्या जाग्याला. माझ्या मसुबाया देवाला व मसुबाया देवाला चरण त्याची वंदून पाया त्याच्या पडून. जातो माझ्या या वाट लाव लांब धूर या पल्ल्याला, काशीखंडच्या राजाला व चरण देवाची वंदून.
आणि हाळी मारली बघा कुणाला, जगायाच्या या बघा मालकाला, मेंढियाच्या या मेंढक्याला, संत बाळू या मामाला व संत बाळू या मामाला. तर चरण त्याची वंदून पाय देवाच्या पडून जातो माझ्या वाटला, हाल माझ्या मताला. ढमनी बामनी गावाला व ढमनी बामनी गावाला, ढमनी बामनी गावाला, त्यात ढमनी बामनी गावाला. तगायाच्या नियमाला गा नितायाच्या नियमाला, ढमनी बामनी गावाला गा ढमनी बामनी गावाला. तू तू का बोदल्याव, तू तू का का बोदल्या, नितायाच्या नियमाला व पंढरच या पुराला. आकाडाच्या वारीला व आकाडच या वारीला, पंढरचा नाताला व हरी पांडू या रंगाला. श्रावणच या बघा महिन्याला, आकाडाच्या या बघा वारीला, पंढरीच्या या नाताचे वारी हुता करीत व वारी हुता करीत, कोई कहता है कोई छुपाता है, कोई कहता है कोई छुपाता है, हर किसी से दिल में एक लड़की क्या ख्याल आता है, हर किसी से दिल में एक लड़की क्या ख्याल आता है. धामणी बामणी गावाला निताच्या नेमाला श्रावण महिन्याला या आकाराच्या वारीला बाबा सिद्धू तुका बोधल्या निताच्या नेमानं पांडुरंगाची वारी करत होता. त्या वेळेला
वारी करत असताना त्या वेळेला
वारी करत होता निताच्या नेमाला मिरगाच्या वेळेला रुईनीचा पेरा मोत्याचा तुरासा रुईनीचा पाऊस लागला झिमझिम पडायला सिद्धू तुका बोत्याला चिंता पडली होती जीवाला.
पाऊस लागलं होतं पडायला, काय करावं झालं होतं त्या वेळेला विचार केला होता मना धेनाला.
त्या पहिल्या सत्ययोगाला सिद्धू तुका बोधल्यानं विचार केला म्हणाला गेलं पाहिजे आपण आता पंढरपुराला.
म्हणून सीना त्या वेळेला काय केलं होतं?
त्या पहिल्या सतीही योगाला गावतेला हे रायाला गावतेला हे रायाला गावर वाडी ह्या गावाचा महादेव मामा हे नावाचा नि गावर ह्या वाडी लाव तंटा मुक्त अध्यक्ष गावर ह्या वाडी लाव तंटा मुक्त अध्यक्ष गावर या वाडी लाव तंटा मुक्त अध्यक्ष गावर ह्या वाडी लाव तंटा मुक्त अध्यक्ष.
आहा
यालदराच्या कुळीचा व महादेव मामा नावाचा भगत मसुबा राजाचा व भगत मसुबा राजाचा. कुणी त्याच्या या हातान पाची दादा या बोटाने भक्ती केली या देवाला मसुबा राजाला. एकशे एक रुपये घालावलं माझ्या ढोलाला, एकशे एक रुपये घालावलं माझ्या ढोलाला.
रुपये घालवलं माझ्या ढोलाला, रुपये घालवलं माझ्या ढोलाला.
आभार मी मानल गा आभार मी मानल आभार मी मानल गा आभार मी मानल.
आभार मी मानल गा, आभार मी मानल, आभार मी मानल गा, आभार मी मानल. जातो माझ्या वाट लागा ओवी सुटल्या जाग्याला, डामणी बामणी गावाला गा सिद्धू तू का बोधल्या. विचार लागला करायला गा पंढर हे पुराला, जायाला मी पाहिजे गा, जायाला मी पाहिजे. मी बोलायाला हे लागेला, सांगायाला हे लागेला, आपल्याच ह्या पत्नीला, आपल्याच या पत्नीला बोलायाला लागेला गा, सांगायाला लागेला, बोलायाला लागेला गा, सांगायाला लागेला. एवढ्या बघा वेळत गा, एवढ्या बघा टाइमात, एवढ्या बघा वेळत गा शितू तू का बोलल्या. पाहुणे या गाण्याच बोल काय माहितीये काय? मेरे लाडी को सासरवाडी को लेके जाऊ क्या, मेरे लाडी को सासरवाडी को लेके जाऊ क्या, मैं तुमसे मिलने आ जाऊं क्या, मैं बोल में हलगी बजाऊं क्या, तुमसे मिलने आ जाऊं क्या, मैं बोल में रोल बजाऊं क्या, तुमसे मिलने आ जाऊं क्या, मैं बोल में हलगी बजाऊं क्या, तुमसे मिलने आ जाऊं क्या, मैं बोल में हलगी बजाऊं क्या. दादा सिद्धू तुका बोललेला विचार पडला मनाला, गेलं पाहिजे आपण पंढरपुराला.
काय झालं या?
रोहिणीचा लागलाय पाऊस मात्र लागायला.
आणि त्या वेळेला विचार केला होता मनाधीनाला.
हे बाबा, हे विचार केला मनाला, हात लावला शिराला, आपण रानामात गेलं पाहिजे, पेरणी केली पाहिजे, मग गेलं पाहिजे पंढरपुराला.
आणि त्या वेळेला बाळू काम गणेश बाळू कांबळे गाव गावरवाडी या भाविक भक्तानं माझ्या चाललेल्या ओविकार मंडळाला एकवीस रुपयाची भेट दिल्या तरी बिरुदेव ओविकार मंडळ आभार आहे, त्यांना आशिष ख्याली म्हणा म्हणतोय ती.
धन्यवाद धन्यवाद. विचार केला मनाला, हात लावला शिराला, त्या पहिल्या सती योगाला.
पहिल्याच ती योगाला विचार केला होता मना घेणाला चौनी बामणी माते गावाला.
हो.
आता मात्र ह्या आपल्या सतयुग गेलंय, कलियुग आलंय. आपण आपण जर आता मुलगी जर एखादी पोटाला घातली, त्या आईनं नऊ महिने नऊ दिवस वागवायची आणि ती लहानाची मोठी करायची आणि ती लग्न वयाला आल्यावर लगीन लावून द्यायचं,
आहा. होय होय वाऱ्यावर उडून जायची.
वाऱ्यावाने उडून जाणार. पण वाईट वाटतंय आईला, आईने तिच्या वडिलाला वाटलं, भावाला.
होय होय
आपण एक छोटीशी आपण या लेकीसाठी प्रबोधन करायचं आहे.
होय, लेकीसाठी काय तर म्हणा की तिची बी
रत्नाची परी जतन हो केली,
या
रत्नाची परी जतन हो केली. आई म्हणणारी काय म्हणते माहितीये का?
होय होय.
माझी लाडाची ही चिमणी आता उडून चालली, लाडाची ही चिमणी आता उडून चालली,
लाडाची याची म्हणे आता उडून चालल्या, लाडाची याची म्हणे आता उडून चालल्या.
ए लाडाची ही चिमणी माझी उडून चालली, लाडाची ही चिमणी माझी उडून चालली.
या अरे लाडाची याची म्हणे माझी उडून चालली, लाडाची याची म्हणे माझी उडून चालल्या.
आईचं दुःख वाटतंय पण वडिलाचं दुःख वाटत नाही. बापाचं आतड तक, आईचं आतड तकलाचं असतंय, बापाचं आतड लोखंडाचं असतंय.
हो, नाव काय?
बापाला त्याचं बापाचं दुःख कुणाला दिसत नाही, पण बापाला सुद्धा ती लग्न करून जाताना वाईट वाटत असते मामा.
अहो बापाला कसं वाईट वाटत नसते, त्याला जन्म दिलेला असतो या.
बाप रडतो मंडप धरुणी, बाप रडतो मंडप धरुणी, माझ्या लाडाची
तरुण रडतो तरुण म्हणजे तेवढं म्हणून तर सांगत जा की दोन मिनिटं.
बाप रडतो मंडप धरुणी, तुझ्या विनाली की आहे घर हे सुन, तुझ्या विनाली की माझं घर हे सुन,
मंडप धरून हे तुझ्या विना गाजी घडी बघून, तुझ्या विना म्हणजे माझं घर होऊन,
ए तुझ्या विनाली की माझं घर हे सुन, तुझ्या विनाली की माझं घर हे सुन.
ए तुझ्यामुळे लेकी माझं घर येतून, तुझ्यामुळे लेकी माझं घर येतून.
भाऊ दिका तितकाच लाडका असतोय, बहिणी भावंडांचं कधी पटत नाही.
होय होय, भाऊ तर एकदम लाडका.
पहिली पहिलीपासून जवळजवळ पंधरावी पर्यंत बहिणी भावंड भांडत असतात, पण त्या भावाला एक दिवस बहीण जाताना काय वाटतं या?
होय, सांगा. सोलापूर जिल्ह्यातलं माझ्या सांगोल तालुक्यातलं बाबा गौडवाडी गाव, सोमलिंग दामू शिंगाडे नाव. या भाविक भक्तांना माझ्या एकावन्न रुपयाची भेट दिल्या तरी बिरुदेव विकार मंडळ आभारी आहे त्यांना.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. भाऊ सुद्धा असणारा त्याला वाईट वाटत असतंय, म्हणून मामा भाऊ काय म्हणतोय माहितीये काय?
मुबारक मुलाने नाव
भाऊ काय म्हणतोय माहितीये?
काय?
आणि गाव गौरवाडी या भाविक भक्तांनी एक एकवीस रुपयाची भेट दिल्या तरी बिरुदेव ओविकार मंडळाच्या वतीनं आभार आहे त्यांना.
धन्यवाद धन्यवाद भावाला सुद्धा दादा वाईट वाटत असतंय, भाव असणारा सुद्धा काय म्हणतोय माहितीये काय?
धन्यवाद. भावाला सुद्धा कसं वाईट वाटतंय भावड्या, विचार केला होता मनात हेणारा भाव रडत होता मात्र भनी पायी कसा.
भाऊ रडतो गळ्याला पडूनी, भाऊ रडतो गळ्याला पडूनी, तुझ्या विना दीदी मला अंगान सुन, तुझ्या विना दीदी मला अंगान सुन,
रडतो गळ्यात पडून आणि तुझ्या विना देवी मला अंगण सोडा, तुझ्या विना देवी मला अंगण सोडा,
तुझ्या विना दीदी मला अंगान सुन, तुझ्या विना दीदी मला अंगान सुन.
तुझ्या विना देवी मला अंगण सोडा, तुझ्या विना देवी मला अंगण सोडा.
मामा असं ही लेख चालली नांदायला प्रत्येकाला असं दुःख असतं या.
कोड प्रत्यया
मला ह्या ह्या कथेतून एकच सांगणार या, कशाला जाता हो तुम्ही पळून, कशाला जाता हो तुम्ही पळून, बापाला आणि वडिलाला सांगून हा की लग्न लावूनी, तुम्ही लग्न लावूनी, लग्न लावूनी घ्या की लग्न लावूनी.
हा हो हो लग्न लावून लग्न लावून लग्न लावून गादी लग्न लावून
सुंबरान मांडल गाव तेला रायाला,
मांडल गावच्या रायाला,
गावरवाडी गावचा हलदराच्या कुळीचा,
गाववाडी गावाचा राजा कुळीचा,
चंदू भाऊ नावाचा मित्र माझ्या संघाचा,
नावाचा मित्र माझ्या संघाचा,
मित्र माझ्या संघाचा माझ्या जोडीदाराने
मित्र माझ्या संघाचा माझ्या जोडीदारानं
एकशे एक रुपये लावलं माझ्या ढोलाला,
रुपये लावलं माझ्या ढोलाला,
मी लावलं माझ्या ढोलाला व आभार मी मानाला,
लावलं माझ्या ढोलाला आभार मी मानला,
आभार मी का मानल बघा, आभार मी मानल, आभार मी का मानल, आभार मी का मानल.
आभार मी का मानल बाबा, आभार मानल आभार मानल.
गुण बघा गायाच बघा ववी सुटल्या जाग्याला, दामणी बामणी या गावाला, दामणी बामणी या गावाला.
बामणी बामणी या गावाला बघा, बामणी बामणी गावाला सिद्धू तुकायो बोधला. हिऱ्याची अंगठी ऋतून बसली, हिऱ्याची अंगठी ऋतून बसली, सोडा की हे माझे बोट
अवश्य
अवशेट. मामा मार्केट पाहुणं तुमची लई दिसान झाली या भेट, लई दिसान झाली या भेट, लई दिसान झाली, लई दिसान झाली या भेट.
हो
विचार केला म्हणाला, हात लावला शिराला त्या पहिल्या सती योगाला,
हात लावला होता शिराला, विचार केला होता मनात हेनाला.
सुंबरहन मांडल उभा राहिल्या जाग्याला, निहाळी मारली कुणाला माझ्या तळ कोकण देवाला, कुणाला माझ्या तळ कोकण देवाला, माझ्या डंग्या माझ्या शिदाला, गावतेला रायाला, गावतेला रायाला, सांगुल या तालुक्याचा, सांगुल हे तालुका. पंढरीचा कुठला भगत झालायस, मिरगाचा पाऊस चालू झालाय, एवढी आपली असणारी शेरी पिरूया, मग तू जा ह्या आकाडवारीला पंढरपुराला पांडुरंगाच्या दर्शनाला.
आबा गर्दे
त्या पहिल्या सत्ययोगाला,
आणि काय केलं असायला
त्या पहिल्या सत्ययोगाला ब्योत ऐकला राणीनं, राणी लागली सिद्धू धोका बोधल्याला बोलायला.
आणि बोलायला लागली असायला.
त्या पहिल्या सत्ययोगाला
नेवर ए शंभरच असते, पन्नास घेत नाही रे परगावच्या.
त्यावेळा काय प्रकार घडला दादा पुढच्या बाजूला.
नेवर नेवर शिंगाडे.
हॅलो, चला ओळी चालू करा पुढे परदेशा.
सुंबरान मांडल, सुमयरान मांडल, गावतेला रायाला, हा ओवी गाव रायाला, गाव राया वाडीचा समाधान नाव, भगत मसू देवाचा व भगत मसुबा देवाचा. गडद्याच्या कुळीचा गडद्याच्या कुळीचा आबा दादा नावाचा हो आबा दादा नावाचा आबा दादा नावाचा हो गडद्याच्या कुळीचा. अरे फिरी बिरी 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 बिरी. दादा आबा गडद्याला काय नाही माहितीये काय?
काय झालं? काय नाद आहे?
अरे गिरी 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 गिरी. आहा चला नाद एकच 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 बैलगाडा शर्यत बैलगाडा शर्यत. नाद एकच एकच एक बैलगाडा शर्यत बैलगाडा शर्यत. दोन्ही त्याच्या हातानं पाची दादा बोटानं दोनशे एका रुपये लावलं माझ्या ढोलाला. आभार मी मानल जातो माझ्या वाटेला. ववी सुटल्या जाग्याला व सुंबरान मांडल सुंबरान मांडल व सुंबरान मांडल. निवराती नावाचा निवराती नावाचा शिंगाड्या ह्या कुळीचा व शिंगाड्या ह्या कुळीचा. भगत मसुबा देवाचा व चालल्या आल्या ओवीला. एकशे एक रुपये व लावलं माझ्या ढोलाला. राभार मी मांडल व सुंबरान मांडल सुंबरान ठेवलं बारी जाऊन दे दुसऱ्याला. माझ्या जोडीदाराला माझ्या जोडीदाराला थोडं थोडं गाऊया, देवसेवा करूया.
थोडं थोडं गाऊया, जनसेवा करूया.
सांगुल हे तालुक्या तालुक्याचा किंगर,
या तालुका सांगुल्याचा किन्नर,
तालुक्याचा किंगर माझा जोडीदार.
सांगुल्याचा किन्नर माझा जोडीदार.
रामदादा नावाचा बारी जाऊ दे नाला,
रामदादा रावचा हा बार जाऊ दे नाला,
बारी जाऊ दे नाला, रजा घेतो आम्हाला.
अरे जाऊ दे नाला, रजा घेऊ ते आम्हाला.
अरे माझ्या डिंबाड्या थाप मार झाडून,
ए अरे माझ्या जिंबाडे हा मार थाप झाडून,
थाप मार झाडून, देगा ढोला सोडून.
मार थाप झाडून, ठेवगा ढोल सोडून. ए, यो, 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 यो. डोलिया, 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 डोलिया. यो.
अरे धनगरी गाण्याचा नादच करायचा नाही.
बस.
हा.
ए!